श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या गोड ताईंनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाठीमागचा सगळा बॅकग्राऊंड वेगळा दिसत असेल, इथून पुढे तुम्हाला हाच बॅकग्राऊंड बघायला मिळणार आहे. तर मी मागच्या पाठीमागील 2-3 दिवसाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे आपण एक ब्युटिक ओपन केलेलं आहे, म्हणजे शिलाईसाठी आपलं शॉप ओपन केले आहे. तर इथे आपण ड्रेस, ब्लाऊज, परत नऊवारी साडी हे सर्व शिवणार आहोत. तसेच विकण्यासाठी सुद्धा लेस, अशा प्रकारचे हे लटकन वगैरे, पॅच किंवा जे शिलाईसाठी आपल्याला मटेरियल लागतं ते सर्व विकण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे सर्व स्वामी समर्थांच्या कृपेने झालेलं आहे. तर शॉप कसा आहे आपला तो देखील व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्हाला मी आता खरेदी केल्यापासून ते सामान लावल्यानंतर जी पूजा वगैरे आपण नवीन दुकानामध्ये घालतो ती सर्व आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. तर बघूया आपण आपण कशी कशी आणि कुठं कुठं खरेदी केली, काय काय खरेदी केली आणि आपण पूजा कशी घातली. तर चला आता आपण पाहूया. तर हे पहा, आरीवर्कसाठी लागणारे जे सामान असतं, जे आपण ब्लाऊजला आरीवर्क करतो ते देखील इथं मी घेतलेलं आहे. हे पहा, जे मणी वगैरे लागतात, कुंदन वगैरे ते सर्व इथे घेतलेले आहे. आणि सर्व खरेदी आम्ही एका दुकानातून केलेली आहे. त्या दुकानचं नाव देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तर इथे पहा सर्व कलरचे अस्तर, वेगवेगळ्या प्रकारच्या लेस, तर वेगवेगळ्या कलरचे लटकन, वेगवेगळ्या प्रकारचे आणि कलरचे लटकन आहेत. तसेच इथे पहा पॅच वगैरे किंवा कुंदन आहेत, मणी आहेत, लेस आहेत, ट्रेडिशनल लेस आहेत, वेल्वेटच्या लेस आहेत. तर हे पहा, सलवारसाठी जी आपल्याला बॉटम पट्टी लागते ती देखील मी घेतलेली आहे. तसेच ह्या ज्या दुकानामध्ये ताई आहेत त्या आम्हाला सर्व साहित्य अगदी व्यवस्थित द्यायला लागलेत आणि जे आम्हाला माहिती नाही त्या देखील गोष्टी किंवा आम्ही विसरलो त्या देखील बारीक सारीक गोष्टी, सर्व सामान अगदी व्यवस्थित त्यांनी काढून दिलं. तर खूप बराच वेळ लागला, कारण एकाच दुकानामध्ये आम्ही सर्व साहित्य घेतलं, मशीनच्या सुया, पॅच, लटकन. तर इथे पहा तुम्ही सर्व लेस वगैरे इतक्या व्हरायटीच्या आणि इतक्या वेगवेगळ्या कलरच्या भरपूर आहेत. त्यातल्या आम्ही अगदीच थोडे आणले तसं मला वाटतं, पण इतक्या लेस आहेत त्यांच्याकडे. तसेच हे पहा, इथे रुखवताचं साहित्य देखील तुम्हाला मिळणार आहे. रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य त्यांच्याकडे आहे. तसेच हे पहा, हे कापडी पॅच, तसेच स्टोनचे पॅच देखील त्यांनी आम्हाला दिले. तसेच मणी वगैरे त्यांच्याकडे अजून भरपूर साहित्य आहे. कॅनव्हास, परत वेल्वेटची साडी लेस, मणी, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे लटकन, कात्री, बॉबिन, सर्वच सामान त्यांच्याकडे आहे. कोणतंच सामान आम्हाला बाहेरून आणायला जावं लागलं नाही. तर त्या दुकानचं नाव देखील तुम्हाला मी दाखवते. तर हे पहा, हे दुकान आहे सुंदा, कोल्हापुरामध्ये दुकान आहे. तर खूप छान दुकान आहे आणि आपल्याला पुरवडतील अशा किमती आहेत. तर तुम्ही देखील कोल्हापूरच्या जर जवळपास असाल, तुमची देखील शॉप वगैरे असेल तर तुम्हाला हवे असेल तर इथे तुम्ही सामान घेऊ शकता. खूपच चांगल्या क्वालिटीचे मटेरियल तिथे अवेलेबल आहे. तसेच हे पहा, एक पिकोचे मशीन देखील मी माझ्या शॉपसाठी नवीन घेतलेलं आहे. तर ते गोकुळ कंपनीचं आहे. दुकानचे जे मालक आहेत ते मला पिको मारून दाखवायला लागले की कशा प्रकारचा पिको त्या मशीनवरती येतो. तर काल 26 तारखेला आपल्या बुटीकचं उद्घाटन झालेलं आहे. तर हे पहा, ही छोटीशी पूजा मांडलेली आहे. तुमच्या सर्वांच्या आणि स्वामी समर्थांच्या कृपेने हे शक्य झालेलं आहे. मी खूप दिवस या दिवसाची वाट पाहत होते. मला खूप वर्षाची माझ्या मनात इच्छा होती की आपण बुटीक ओपन करावं, तर तो दिवस आज आलेला आहे आणि तुमच्या आणि स्वामी समर्थांच्या कृपेने. तर खेडेगावामध्ये एक प्रथा असते की काहीही नवीन ओपन केलं किंवा काही नवीन वस्तू घेतली की दुर्डी आणायची पद्धत असते. तर माझ्या मावशीने देखील दुर्डी आणलेली होती. तर इथे बायका दुर्डीला देखील हळदी कुंकू लावून घेत आहेत. अशा पद्धतीने आपल्या बुटीकचा ओपनिंग सोहळा पार पडलेला आहे. तर तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ मनापासून पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.